नमस्कार. कवितेचं नाव आहे मजबूर. बसली होती अंग चोरून बस थांब्यावरती, कपडे मळके, ठिगळे लाख, अंगावर सुरकुती. मांजर दूध पिते तशीच डोळे मिटून हळू, उघडली पिशवी जणू कोणा नाही दिले कळू. पिशवीत होता कुठला शिळा प्रसाद चोरटा थोडा. पिशवीत होता कुठला शिळा प्रसाद चोरटा थोडा. ठिगळा नडून मंदिरातला लपवून आणला तेवढा. पुन्हा गेला नवा खाऊ त्याच पिशवीत रिता. पिशवीमधून कंगवा काढून विंचरू लागली जटा. केसांना त्या शोभत नव्हती आता वेणीफणी. केसांना त्या शोभत नव्हती आता वेणीफणी. काय करणार, सुटली नव्हती वेडी सवय जुनी. थांब्यावरची माणसं तेव्हा सरकून बसली जरा. म्हणू लागली चोरट्यांवर या गुन्हा दाखल करा. कामधाम करत नाहीत, करतात घाण नुसती. कामधाम करत नाहीत, करतात घाण नुसती. यांच्यामुळेच खुंटली आपल्या देशाची प्रगती. कुजबूज त्यांची तिच्या कानी पडली जरी स्पष्ट. कुजबूज त्यांची तिच्या कानी पडली जरी स्पष्ट. चिडली नाही, स्वाभिमान झाला होता स्वस्थ. नसेलही तिला हौस, नव्हतीच किंबहुना. अन्नासाठी रोज रोज कोण करेल गुन्हा. नसतो ना हो स्वाभिमान प्रत्येकाचा ताठ. नसतो ना हो स्वाभिमान प्रत्येकाचा ताठ. परिस्थितीने झुकते हो कित्येकांची पाठ. पडली दरीत जेव्हा तेव्हा वरती पर्वत होता. पडली दरीत जेव्हा तेव्हा वरती पर्वत होता. पायात नव्हते त्राण, आत्मविश्वास होता छोटा. समाजाच्या रीतींपासून गेली नव्हती दूर. समाजाच्या रीतींपासून गेली नव्हती दूर. डोळे मिटून होती फक्त. डोळे मिटून होती फक्त ती मजबूर. धन्यवाद.